तर नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर हा आपला फार्म हाऊस कसा आहे, अजून काम करायचं राहिले. एवढी थंड आहे, AC सारखी हवा लागते. सावल्या लोक बसतील म्हणून आपण हे बनवले, कारण बराच वेळ कष्ट गेले ह्याला. आणि ह्याला काय खोल नाही, खडू काय खाली, त्यामुळं हालते. पण काय केले तिकडे तारण बांधले, इथं बी तारण मागं बांधलाय, ओढून बांधलंय तारण असं. तर ह्याला अजून सपोर्ट वाईज द्यावा लागेल, कारण की वाईज ज्वारी बिरी काढून मग आता ह्याला एक जर मेडकं भेटलं तर ह्याला आणि एक सपोर्टिंगला हे हे तसं लावतो सपोर्ट. तर थंड एवढं लागतं AC सारखं. हे सकाळ बिकाळ सगळं कापून हे करायचे, कारण की इकडून जर पेटवलं तर हे सगळं जळून जाईल, म्हणूनसाठी बघत एक दिवस हे सगळं पूर्ण वाळलं काढून थोडासा हे करून, म्हणजे जरी आग लागली इकडं कोणी लावली तर काय पेटव नाही. हे असं आहे बघा आमचा फार्म हाऊस. एक दोन तीन, एक दोन तीन, हे मध्ये मेडके लावलेत म्हणजे सपोर्टसाठी. इकडं मागं दगडा लावलं, दगड लावलेत. एवढी जी हवा आहे का का याला काहीच फरक पडणार नाही, कारण की तिथंही बांधले अजून, ते तिथं बांधले, अजून ह्याला बांधायचे. तर कारण की एवढं नाही, कारण की याला भरपूर सपोर्ट आहे. म्हणजे आपली ज्वारी चालली काढायची व शिरव्या एक दोन तीन दिवस मला ठेवावी, काढून आपलं परत निवांत पैकी. हे पिपरण शेजारीच आहे, त्यामुळं काय एवढा विषय येणार नाही ह्याला. आता पाणी बिणी घालतो आता एक दिवस, उद्याच घालतो पाणी, कारण की पाणी पिणी घातलं म्हणजे चांगली फुटल. गुरं आमचे बघा दिसले का? गोर गोर नको म्हणतात जायला तिकडं. तर हे काल पवनचक्कीत चाललेलं काम, दुहेत चाललेली पवनचक्की, त्यांना आपण केला व्हिडिओ. हे गुरं चरतेत लांबनं बघायचे का फार्म हाऊस कसा आहे आपला. तर हे बघा, त्याला अजून कूड घालायचे आहेत. एवढंसं इकडं हे मागं तेवढं मोकळं ठेवायचं आहे पुढं. एवढे हे पॅक करून घेणार आहे. ही बाजू आणि ही बाजू एवढे मोकळं पुढं ठेवणार आहे. खांब लावणार आहे ह्याला, कारण की मेढक म्हणून. तर बऱ्यापैकी उन्हाळा झालायच, अजून एक 15 दिवसांमध्ये म्हणजे सकरात झाली का संपला विषय, उन्हाळा झालाच इकडं. मग काय गुरं नाही ती कशीच येणार मग कोण निवांत गुराकडं, नाही तर बांधूनच राहणार गुरं. कसं वातावरण नुसतं आभाळात झालंय, पण ऊन बी लागते गार बी लागते.